ठाणे महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजायला सुरुवात झाली आहे. आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांचा ठाण्यात झाडू चालणार आहे. ठाण्यातील सावरकर नगर या प्रभागामध्ये आम आदमी पार्टीचं मध्यवर्ती कार्यालय सुरू करण्यात आलेलं आहे. याचा उद्घाटन सोहळा काल संपन्न झाला आहे. ठाणे जिल्हा अध्यक्ष अमर आमटे यांचे हे कार्यालय असून या कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अजित पाटील, सचिव अभिजित मोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या ठाणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये स्वबळावर सर्वत्र ठिकाणी उमेदवार उभे करणार असल्याचं महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अमित पाटील यांनी सांगितलंय. तर दुसरीकडे ठाण्यामध्ये होणारा भ्रष्टाचार पूर्णतः झाडूने साफ करणार असल्याचं देखील अभिजित मोरे यांनी सांगितलंय. आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अजित पाटील, आम आदमी पार्टीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अमर आमटे, आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव अभिजित मोरे यांनी या संदर्भातली माहिती पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
अजित पाटील आणि अभिजित मोरे.
छत्रपती शिवाजी महाराज की
हो, ठीक आहे. हा, हे कसं करायचं? हा. अमरमध्ये हा. मागे काय मोबाईल कोणाचा आहे तो लाईव्ह वाला?
सूर्याजी, इधर देखिए सूर्याजी.
विचारा राजा इसको ले तेरे बाजू वाले को.
ताली वाजवा, आवाज नहीं आ रहा है. हाँ, आगे
आगे रुको ना एक.
हाँ, आ जाओ.
ए, बजाव ताली.
ठिकाणी ठाणे शहर आम आदमी पार्टी मध्यवर्ती कार्यालय, ठाणे शहर अध्यक्ष माननीय अमरजी आमटे आणि सर्व सहकारी आमचे यांच्यामार्फत या ठिकाणी झालेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या ठाणे शहराची गुंडांची, ठेकेदारांची आणि शिंदे सेना आणि भाजप यांच्या नुरा कुस्ती ही ओळख उसरून सुसंस्कृत ठाणे, सर्वसामान्य लोकांच्या कामासाठी झटणारं ठाणे ही ओळख या ठिकाणी आम आदमी पार्टी या ठाण्याला करून देईल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं त्या संविधानाच्या रूपानं आणि त्या विचाराने चालणारं एक सरकार आणि एक शासन या ठिकाणी आम आदमी पार्टी देण्याचं या ठिकाणी ठाण्यामध्ये प्रयत्न करणार आहे. आणि मला विश्वास आहे, सुज्ञ ठाणेकर जनता, सर्वसामान्य लोक या ठिकाणी या विचाराला आणि या प्रयत्नांना आम्हाला नक्कीच यश देतील. या ठिकाणी आम आदमी पार्टी ठाणे शहरामध्ये संपूर्ण जागांवर, 100% जागांवर स्वबळावर लढणार आहे. प्रामुख्याने या ठाणे शहरामध्ये शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी यांची मक्तेदारी मोडीत काढणं, ठेकेदारांवर झाडू चालवणं आणि सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, जे कचऱ्याचे प्रश्न या ठिकाणी मोठे आहेत, वाहतुकीचा प्रश्न घोडबंदर रोडचाच नाही, संपूर्ण ठाण्यामध्ये वाहतुकीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे आणि सर्वसामान्यांसाठी काम न करता फक्त अधिकारी, पुढारी आणि ठेकेदार यांच्यासाठी काम करणारे ही जी सत्ता आहे हे उलटून टाकून सर्वसामान्यांसाठी सत्ता आणणं आणि त्यांच्या रूपातून कचऱ्याच्या, ट्रॅफिकच्या, पाण्याच्या आणि इतर सर्व समस्या सोडवण्याचं काम अजेंडा आम आदमी पार्टी या ठिकाणीच करणार आहे.
आज 14 डिसेंबर रोजी आज ठाणे शहर मध्यवर्ती कार्यालयात उद्घाटन झालेलं आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष श्री अजित फाटके पाटील साहेब आणि सचिव श्री अभिजित मोरे साहेब यांच्या माध्यमातून आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे. आणि तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आम आदमी पक्षाचं निवडणूक चिन्ह हे झाडू आहे. झाडू म्हणजे लक्ष्मी आणि लक्ष्मी म्हटलं की ताई, माझी बहीण या ठिकाणी आलेली आहे. तर यांना घेऊन या भ्रष्टाचारांवरती आम्ही झाडू चालवणार आहे आणि महापालिकेमध्ये जेवढे भ्रष्ट अधिकारी आहेत, जेवढेही भ्रष्ट वातावरण चालू आहे, त्याच्यावर झाडू हा आम्ही चालवणार आहे. आपण बघितलं की कुठल्याही प्रकारचं काम करण्याकरिता, टेंडर पास करण्याकरिता किंवा अतिक्रमण हटवण्याकरिता 30 लाख, 35 लाख असे घेतले जातात महापालिकेतनं. हे जनतेला द्यायची गरज पडणार नाही. काल मी एका ठिकाणी गेलो होतो, तर जे हातगाडी लावतात त्यांच्याकडे 30-30 रुपयाची पावती घेतली जाते आणि इथे बोलतात की आम्ही एक हातगाडी लावू देणार नाही आणि त्यांच्याकडे 30 रुपयाची पावती घेतली जाते. हे सुद्धा आम आदमी पक्ष बंद करणार आहे. आणि जे फेरीवाला, या फेरीवाल्यासाठी एक वेगळं क्षेत्र तयार करून ठाण्याला ट्रॅफिक मुक्त करण्याचा प्रयत्न आम आदमी पक्ष करणार आहे. आणि आपण बघतो घोडबंदर या ठिकाणी जे आपण जायला गेलो ना प्रत्येकाला, तर 2 दिवसात ना एक अपघात या ठिकाणी होतो आणि एक नाजूकसा जीव, एक नापाक जीवा त्या ठिकाणी जीव जातो. ही ठाण्याचेच मंत्री आहेत, परिवहन मंत्री आहेत आणि ठाण्याचेच नगरविकास मंत्री आहेत आणि ठाण्यातच माजी मुख्यमंत्री आणि ठाण्यातच आता सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत. एवढं सुद्धा असताना सुद्धा ठाण्याची हालत ढासाळलेली आहे. पूर्णपणे खस्ता केलेली हालत या ठिकाणी या लोकांनी केलेली आहे आणि अधिकाऱ्यांनी केलेली आहे.
अरविंद केजरीवाल यांनी दिल्ली, पंजाबमध्ये ज्या पद्धतीने आरोग्य, शिक्षण, वीज, पाणी, रोजगार, रस्ते, शेतकऱ्यांना हमीभाव या मुद्द्यांवरती काम केलं आणि त्याच्यातनं लोकांना थेट लोकांना फायदा मिळवून दिला आणि त्याच्यामुळं जनतेने अक्षरशः त्यांना डोक्यावरती घेतलंय. अल्पावधीमध्येच आम आदमी पार्टी हा राष्ट्रीय पक्ष बनलेला आहे. आता आम आदमी पार्टी महाराष्ट्रामध्ये सुद्धा इथलं जे भ्रष्ट राजकारण आहे, जे ठेकेदारांना पोसण्याचं राजकारण आहे, हे राजकारण मिटवण्यासाठी या ठिकाणी आम आदमी पार्टी मैदानात उतरले आणि आम्ही प्रश्न सर्वसामान्य जनतेचे घेणार, जनतेला विचारणार की त्यांना कुठला मुद्दा आहे आणि जनतेचे प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी काम करणार. सगळ्यांना माहिती आहे की आम आदमी पक्ष जातीपातीचं, धर्माचं राजकारण करत नाही, विकासाच्या मुद्द्याचं राजकारण करतं. ठाण्यामध्ये सुद्धा ठाण्यातल्या जनतेचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न घेऊन आम आदमी पार्टी लढणार आहे.